दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त लाखो भाविक त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी येतात. भाविकांची होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेता त्र्यंबकेश्वर मंदिर एक्केचाळीस तास सतत खुले राहणार आहे, अशी माहिती त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त स्वप्नील शेलार यांनी दिली आहे.
उद्या दिनांक सव्वीस महाशिवरात्रीच्या सर्व भक्तांना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडनं मी भरभरून शुभेच्छा देतो आणि या औचित्य साधून अनेक विविध कार्यक्रम त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने या ठिकाणी ठेवलेले आहे. बासरी वादनाचा कार्यक्रम असो, कथ्थकाचा असो व असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये, त्यांचं दर्शन व्यवस्थितरित्या पार पडावं त्यासाठी व्ही आय पी दर्शनसुद्धा तीन दिवसासाठी बंद केलेलं आहे व दोनशे रुपयाचं जे द धर्मदर्शन आहे, देणगी दर्शन, ते सुद्धा बंद केलेलं आहे, जेणेकरून सर्वसामान्याला उद्या दर्शनाचा परिपूर्ण लाभ मिळावा आणि भाविकाला त्याच्या पिण्याच्या पाण्याची आणि कुठल्या प्रकारची चेंगराचेंगरी होणार नाही, व्यवस्थितरित्या हाताळलं जाईल आणि महाशिवरात्र ही आनंदमय उत्साहमय वातावरणात पूर्ण होईल. यासाठी माननीय आमचे चेअरमन जीवने साहेब असो, माननीय देवचक्के मॅडम सचिव असो किंवा माननीय आम्ही सर्व विश्वस्त असो, यासाठी सज्ज आहोत. धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देत सर्वांना या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महाशिव शिवरात्रीनिमित्त सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. त्र्यंबकेश्वर देवस्थानमार्फत त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमार्फत दिनांक सव्वीस म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रोजी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी धर्मदर्शनाची सुविधा केलेली आहे. सर्व V I V I P दर्शन सुविधा बंद आहे. मंदिरामध्ये आलेल्या भाविकांना पिण्याचं पाणी, त्यांना बिस्किट, चिक्की, राजगिऱ्याचे लाडू त्या ठिकाणी एक्झिट गेटवरती दिले जाणार आहेत. आणि त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट असेल, त्र्यंबक नगरपालिका असेल, त्याचबरोबर police प्रशासन असेल, या महोत्सवासाठी सज्ज झालेलं आहे. सर्व भाविकांनी सहकार्य करून त्र्यंबक देवस्थान ट्रस्टमार्फत होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांना देखील स सहकार्य करावे आणि तीन दिवस होणाऱ्या या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन देखील मी या निमित्ताने करतो.
महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटेपासूनच त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे police आणि मंदिर प्रशासनाकडून विशेष नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या गाड्या, गर्दीचे नियोजन व सर्वांची सुरक्षितता लक्षात घेता police यंत्रणा तैनात झाली असून कडेकोट सुरक्षा दिली गेली असल्याचं उपविभागीय police अधिकारी वासुदेव देसले यांनी यावेळी सांगितले.
महाशिवरात्र दिनांक सव्वीस रोजी असल्याने त्या अनुषंगाने police प्रशासन माननीय police अधीक्षक श्री देशमाने साहेब यांच्या आदेश व निर्देशानुसार त्र्यंबक शहरामध्ये या दिवशी होणारी गर्दी ते नियंत्रण करणे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न होऊ देणे याकरता जवळजवळ एक police उपविभागीय police अधिकारी, चार police निरीक्षक, दहा दहा पी एस आय आणि जवळपास एकशे पन्नास police अंमलदार यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. हा बंदोबस्त दिवस रात्र राहणार आहे. रात्रपाळी आणि दिवसपाळीमध्ये दोन शिफ्टमध्ये लोक आमचे असतील या ठिकाणी आणि सदैव पेट्रोलिंग राहील. एक झोन तयार केलेले आहे की ज्या पलीकडे वाहनं जाणार नाही. नागरिकांना देखील विनंती करणार आहोत की आपली वाहनं ज्या ठिकाणी आम्ही police थांबतील त्या ठिकाणी आपण थांबावं. अनावश्यक वाहनं आत येऊ आणू नये, कारण मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असल्याने पायदळ चालणं आवश्यक आहे. त्यासोबतच आम्ही इतर जे फेरीवाले यांना देखील त्यांच्यावर करून नगरपालिका प्रशासनाने रस्त्यावरती अडथळा होणार नाही अशा पद्धतीने आम्ही व्यवस्था केलेली आहे.
मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रवेश मार्ग, दर्शन रांगा आणि सुरक्षेच्या उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहेत. मंदिर प्रशासनाने भाविकांना शिस्तबद्ध दर्शनासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवर्जून सांगण्यात आले. महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष महापूजा, अभिषेक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले गेले आहे. शिवभक्तांसाठी हा सोहळा अत्यंत भक्तिभावाने संपन्न होणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.